इथं बघा, इथं पायऱ्या संपतायत पूर्ण आणि इथून पायवाट गेली आतमध्ये आणि थोडं चालल्यानंतर आपल्याला लगेच Step Waterfall दिसेल. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवसानंतर आम्ही आज ट्रेकला चाललो आहे, एका वॉटरफॉलला व्हिजिट करतो आहे. जर का तुम्हाला Waterfall एन्जॉय करायचा आहे, ते पण एकदम कोणतेही रिस्क न घेता, तर हा खास तुमच्यासाठी आहे. आता आम्ही महाडमध्ये आहोत आणि निघालो आता गोरेगावला. एक स्टेप वॉटरफॉलला आम्ही चाललो आहे. Location माहीत नाही अजून आम्हाला कुठं आहे, पण बघूया. आम्ही फर्स्ट टाईम चाललो तिकडे आणि कसा व्हिडिओ असणार आहे तुम्हाला नक्की सांगतो. आणि मी माझ्यासोबत माझा मित्र गणेश आहे आणि दोन जण अजून पुढे गेलेत. आणि आता आम्ही मुंबई गोवा हायवेला आहोत. आता इथून आम्ही गोरेगावला चाललो आहे आणि तिथे गेल्यानंतर पुढे एक काचले गाव म्हणून आहे, तिथून आतमध्ये तो Waterfall आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आता काचले या गावामध्ये आलो आहे आम्ही आणि ते समोर एक टपरी दिसते आपल्याला. इथे तुम्ही विचारलात कोणाला की Step Waterfall कुठे आहे, तर तिथून आपल्या समोर एक रोड गेला आहे, इथून राईट साईडला आपल्याला जायचं आहे वरती. आणि हा इकडे काचले गाव आहे इकडून आतमध्ये, आणि इकडे आल्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. हा संपूर्ण इथनं रोड गेला आहे. हा आता पुढं आलो आपण आणि इथे एक मोरी आहे आणि याच्यात जस्ट ही पायवाट आहे आतमध्ये आणि इथून आपल्याला आतमध्ये थोडं जायचं चालत आहे. बघा, थोडी झाडी झुडपं आहेत, तुम्हाला इझिली इथं वाट भेटेल. आणि थोडं चालल्यानंतर आपल्याला लगेच Step Waterfall दिसेल. तो फायनली मित्र आपण स्टेप वॉटरफॉलला आलेलो आहे. हा बघा, एकदम भारी नजारा इथं दिसतो आपल्याला. भारी रे.
खूप मस्त Waterfall आहे, गर्दी वगैरे काहीच नाही. तर नक्की या वॉटरफॉलला. कासले गोरेगावपासून तुम्हाला आतमध्ये टर्न घ्यायचा आहे, गोरेगावच्या रोडला यायचं आहे, तिथून तुम्हाला कासले गावात आहे आणि तिथून हा Waterfall आहे. बघा, फुल एन्जॉय, फॅमिलीसाठी एक नंबर असा Waterfall. नुसते फोटो काढतायत. आता का पहिल्यांदा सगळी पहिल्यांदा आलोय
कोणतरी आलं.
आणि आता आम्ही चौघच आहोत. आता एक फॅमिली आली बघा खाली, इथून तुम्हाला दिसणार नाही. आणि खूप मस्त आहे, मस्त Waterfall आहे, एकदम भारी आहे. कोरीगडला अशा पायऱ्यांवरनं जर पाणी येतो तर या ठिकाणी बघा नुसतं फोटो सेशन चालू आहे, मस्त एकदम. वातावरण पण एकदम क्लिअर आहे. वर जाऊन बघूया काय आहे अजून वरती. इथं बघा, इथं पायऱ्या संपतायत पूर्ण आणि इथून पायवाट गेली आतमध्ये. हे बघा, असे सिक्रेट Waterfall आपण एक्सप्लोर करतो, पण सोशल मीडियावर बघितलं काही अशी नालायक माणसं असतात ना, हे बघा दारूच्या बाटल्यांनी कचरा करून ठेवला इथे. त्यामुळे या, मजा करा, निसर्गाची हानी करू नका, बस एवढंच सांगणं आहे. सगळ्या ठिकाणी दारू पडले बघा.
वरती तर काय पूर्ण काय नाही, वरती फक्त नॉर्मली अशी पाण्याचे झरे आहेत आणि ती पायवाट खाली गेले. निघतो रिटर्न. मस्त Waterfall आहे, एकदम सेफ Waterfall आहे, फॅमिलीसाठी एकदम परफेक्ट Waterfall आहे. या, मजा करा. ट्रेकिंग पण करायची गरज नाही तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट गाडी लावून तिथे 2 मिनटं पण लागत नाही, लगेच तुम्ही Step Waterfall जवळ पोहोचता. तर आता पण आम्ही निघतो, भूक लागले, खातोय, पण कचरा बॅगेत घेऊन जाणार परत, कचरा पण करत नाही. तर निघतो खाली परत.
मोबाईल तुझा आहे ना?
चला, पॅकेजिंग करून आता आम्ही निघालो रिटर्न
तुम्ही पाहतच असाल, मंडणगड बस चाललेलं आहे.
आणि मस्त एक एन्जॉयमेंट करत मस्त Waterfall, इकडे Waterfall आहे आतमध्ये. आणि आता चाललो परत महाडला. तर व्हिडिओ कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा व्हिजिट करा या वॉटरफॉलला.
खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉयमेंट केली.
फक्त कोणताही कचरा वगैरे करू नका बस.